नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता इथे मी धणे घेतलेत, एक बाऊल म्हणजे एक वाटी धणे आहेत. ते चांगले चाळणीने मी चाळून घेतलेत. त्यातला बारीक किस असतो ना, माती वगैरे, तर ती निघून जाते. त्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये परत आपण धणे साफ करूया, कारण धण्यांमध्ये कसं मोठे खडे वगैरे पण असू शकतात ना, तर मग ते मोठे खडे किंवा काड्या वगैरे काय असं असेल तर मग ते आपण काढून टाकायच्या. आता धणे पावडर म्हटलं की कसं, धणे पावडरनी कसं आपल्या जेवणाची चव वाढवली जाते नाही का. आपण ज्या वेळेला भाजी करायला घेतो त्यावेळेला आपण जिरं राई टाकतो फोडणीला, हिंग टाकतो, मसाले टाकतो, पण त्यानंतर आपण धणे पावडर आणि जिरे पावडर टाकल्यानंतर खरी चव त्याची जेवणाला खरी लज्जत येते नाही का. तर मग आता घरच्या घरी धणे पावडर कशी बनवायची ते आता आपण बघूयात. तर मी म्हटलं चला आपण आता घरी धणे पावडर बनवूया आणि मी घरीच धणे पावडर बनवत असते. मला 15 दिवस पुरेल एवढी धणे पावडर मी बनवून ठेवते, कधी कधी 8 दिवस पुरेल एवढी बनवून ठेवत असते. कढई बघा इथे मी घेतली आहे. कढई आपली चांगली तापली की गॅस एकदम मंद करायचा आणि आपल्याला धणे चांगले असे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, कारण धणे आपल्याला करपवायचे नाही आहेत. कारण धणे करपले तर मग त्याचा कलर पण चेंज होतो आणि मग ते असं धणे जळाल्यानंतर कसं त्याचं एवढं स्वाद नाही येत. पण आपल्याला हा मंद याच्यावरती कलर टिकून राहण्यासाठी ना अगदी हलक्या हाताने परतत राहायचे धणे, कारण धण्याशिवाय आणि जिरेशिवाय म्हणजे धणे पावडरशिवाय आणि जिरे पावडरशिवाय तर आपल्या जेवणाची लज्जत तर वाढतच नाही आहे नाही का. तर आपण बाजारातनं न आणता आपण घरच्या घरी कशी पावडर बनवावी ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. काही वेळ लागत नाही हो, सोपं असतं, लगेच होऊ शकतं. हे बघा इथे मी परात घेतली आहे आणि ते गरम असल्यामुळे कसं परातीमध्ये आपल्याला ते पसरवून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरमधनं वाटून घ्यायचं, पावडर बनवायची. आणि शक्यतो मिक्सरचं भांडं एकदम कोरडं असावं, म्हणजे कोरडंच असावं, नाही तर कसं पावडर आपली खराब होण्याची शक्यता असते नाही का. आता बघा, आणि धणे आहे ना थंड झाल्यानंतरच मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. गरम गरम धणे किंवा मसाले किंवा जिरे पण असं गरम गरम शक्यतो वाटायचंच नाही, नाहीतर मग आपलं मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतो. आता पाहू शकता तुम्ही इथे आपण धणे पावडर ज्या वेळेला बनवायला घेतो त्यावेळेला सुरुवातीला ना थोडं मिक्सरचं बटन असतं ना, जरा असं कमी जास्त कमी जास्त करत आपल्याला करून घ्यायचं, म्हणजे खालचे धणे वर वरचे असे, म्हणजे ते चांगले मिक्स होतात नाही का. तर आता बघा इथे जरा जाडसर झालेलं आहे, तर मी चमच्याच्या साहाय्याने ते पूर्ण खालीवर करून घेतलं म्हणजे कसं आता पावडर आता याच्यापुढे ती चांगली बारीक होईल बघा तुम्ही. आणि आता मी चांगलं असं मिक्सर फिरवून घेते, म्हणजे आपल्याला चाळणीतनं परत गाळायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीमध्ये बघा तुम्ही. आता बघा पावडर कशी एकदम आपली बारीक झालेली नाही का, म्हणजे आपल्याला परत ती चाळून वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे. तुम्ही पण घरच्या घरी असे धणे पावडर करा आणि आपल्या जेवणाची लज्जत वाढवा. कारण पॅकेटं कसे असतात, किती दिवसाचे असतात किती दिवसाचे नाही आपल्याला नाही कळत नाही का. आणि मिक्सरमधनं ज्या वेळेला आपण पावडर करतो त्यावेळेला ती गरम असते, म्हणून जरा ना ताटामध्ये तिला पसरवायचं. पसरवल्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीमध्ये भरायचं. शक्यतो काचेच्या बरणीमध्ये भरा. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी ती पावडर काचेच्या बरणीमध्ये आता भरून ठेवते. मला 15 दिवस ही पुरणार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे धणे पावडर करू शकतात. रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला <clears throat> नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आवडलं की नाही ते. आणि तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये बनवा <clears throat> आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. एक लाईक तर पाहिजेच. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.